RSSबद्दल मी खूप ऐकतोय. लोकसेवकाला अहंकार नसला पाहिजे, पण येथे अहंकार आहे, बदल्याची भावना आहे. निकालानंतर RSS रोज बोलताय, कारण त्यांना नरेंद्र मोदी यांचा अहंकार कमी करायचा असेल, त्यांना मोदी यांचं हे सरकार पाडायचं असेल, या सरकारला भाजपच्या मातृसंस्थेला सुरुंग लावण्याचं काम त्यांना करायचं असेल. जर असं झालं तर खऱ्या अर्थाने राष्ट्रीयत्वासाठी काम ते करताय असं मी मानेल. भाजपची मातृसंस्था RSS आहे. आम्हाला RSSबद्दल खूप अपेक्षा आहे. लोकतंत्र वाचवण्यासाठी RSSचं मोठं योगदान आहे. अहंकाराच्या राजकारणाला लोकांनी रोखलं. आम्हाला खूप अपेक्षा RSSकडून आहेत. गुलाम जास्त आवाज करत नाहीत. ईस्ट इंडिया कंपनी गुजरातला आहे आणि हे आश्रित राजा आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आश्रित राजे आहेत. शिखर बँक बाबतीत अण्णा हजारे जागे झाले, त्यांचं मी अभिनंदन करतो. अण्णा हल्ले बोलले यांचं मी अभिनंदन करतो. अण्णांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड विरोधात सुद्धा आवाज उठवला पाहिजे. असंख्य घोटाळे झाले, यावर अण्णा हजारे यांनी आवाज उठवला पाहिजे. अण्णांना खूप काम आहे, फक्त शिखर बँक पुरतं बघू नका. राज्यात घोटाळे घोटाळेच आहेत. त्यांनी रामलीला मैदानात बसावं, आम्ही त्यांच्यासोबत असू. नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत रामाची पूजा केली नाही, स्वतःची पूजा केली. त्यांच्या भक्तांनी, चमच्यांनी मोदीची पूजा केली.
याबद्दल मी अण्णा हल्ले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं, याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो 10,000 कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. ज्या भ्रष्ट मार्गानं नरेंद्र मोदींनी निवडणुका जिंकल्या त्या देशामध्ये अण्णासाहेबांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करून जी खंडणी गोळा केली जाते या महाराष्ट्रात आणि देशात, आणि ती खंडणी भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत जाते आहे, अण्णांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. INS Vikrant घोटाळा, विक्रांत युद्धनौका वाचवण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये या मुलुंडच्या नागड्या पोपटलांनी गोळा केले आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्लोजर रिपोर्ट दिला जातोय किंवा ती तपास थांबवला जातोय चोरांना वाचवण्यासाठी. 38 कोटीचा घोटाळा आणि सरकार त्याला संरक्षण देत आहे त्या घोटाळ्याला. अण्णा हजारे यांनी INS Vikrant वाचवा घोटाळा जो झाला कोट्यवधीचा, त्याच्यावरती सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. असे अनेक घोटाळे या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे 40 आमदार, अजित पवार आणि त्यांचे 40 आमदार ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो की फक्त एका शिखर बँकेपुरतं बघू नका, महाराष्ट्रात घोटाळेच घोटाळे आहेत, घोटाळ्यांचा पाऊस सुरू झालेला आहे. प्रफुल्ल पटेल यांची 150 कोटीची प्रॉपर्टी जी ईडीने जप्त केली, इक्बाल मिर्ची आणि दाऊशी संबंध आहे म्हणून, ही प्रॉपर्टी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताच मोदी आणि शहांनी त्यांना परत दिली. हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. अण्णा हजारे यांनी रामलीला मैदानावर जाऊन त्या संदर्भात आवाज उठवायला पाहिजे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उपोषणाला बसायला तयार आहोत.
ज्यांनी रामाची पूजा केली त्यांना संपूर्ण अधिकार मिळायला पाहिजे होते, मात्र भगवंतांनी अहंकारामुळे ते दिले नाही, असंच घरचं आहे RSS संघाच्या सदस्यांकडे.
मी आत्ता त्याच्यावर बोललेलो आहे, हिंदीमध्ये बोललो मी, समजून घ्या.
अरे पांडे, अरे पांडे जी बोल रहे हैं ना,
हाँ, काय है, आश्रित है ये तो ईडी सीबीआई की फाइलें आपकी खुल जाएगी, आप चुप बैठिए,
सर, वीएचपी ने भी अब आरएसएस की तरह नाराजगी दिखाई है इन पर, ये कहते हुए कि 10 करोड़ रुपए वक्फ बोर्ड को देने का जो फैसला लिया है सरकार ने, अगर वो पीछे नहीं लेती है तो हम तीव्र आंदोलन करेंगे।
कर लीजिए, आपको किसने रोका है? आपको किसने रोका है? ये आपकी सरकार है, आपने सरकार लाई है.
तो गवर्नमेंट ने रीअपॉइंट किया है अजीत डोभाल को और के मिश्रा को, जो प्रिंसिपल सेक्रेटरी हैं, इन दोनों को वापस से रीअपॉइंट किया है सरकार।
ये प्रधानमंत्री का अधिकार होता है, ये कोई राजनीतिक उसका ऊपर मैं टिप्पणी नहीं करूंगा. ये प्रधानमंत्री का अधिकार होता है और प्रधानमंत्री अपॉइंटमेंट करते हैं.
शिखर बँक घोटाळा अण्णा हजारे अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला आव्हान देणार आहे.
अण्णा हजारे जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हलले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं, याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो 10,000 कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. ज्या भ्रष्ट मार्गानं नरेंद्र मोदींनी निवडणुका जिंकल्या त्या देशामध्ये, अण्णासाहेबांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. ईडी आणि सीबीआयचा गैरवापर करून जी खंडणी गोळा केली जाते या महाराष्ट्रात आणि देशात, आणि ती खंडणी भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत जाते आहे, अण्णांनी त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. INS Vikrant घोटाळा, विक्रांत युद्धनौका वाचवण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये या मुलुंडच्या नागड्या पोपटलांनी गोळा केले आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्लोजर रिपोर्ट दिला जातोय किंवा ती तपास थांबवला जातोय चोरांना वाचवण्यासाठी. 38 कोटीचा घोटाळा आणि सरकार त्याला संरक्षण देत आहे त्या घोटाळ्याला. अण्णा हजारे यांनी INS Vikrant वाचवा घोटाळा जो झाला कोट्यवधीचा, त्याच्यावरती सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. असे अनेक घोटाळे या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे 40 आमदार, अजित पवार आणि त्यांचे 40 आमदार ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो की फक्त एका शिखर बँकेपुरतं बघू नका, महाराष्ट्रात घोटाळेच घोटाळे आहेत, घोटाळ्यांचा पाऊस सुरू झालेला आहे. प्रफुल्ल पटेल यांची 150 कोटीची प्रॉपर्टी जी ईडीने जप्त केली, इक्बाल मिर्ची आणि दाऊशी संबंध आहे म्हणून, ही प्रॉपर्टी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताच मोदी आणि शहांनी त्यांना परत दिली. हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. अण्णा हजारे यांनी रामलीला मैदानावर जाऊन त्या संदर्भात आवाज उठवायला पाहिजे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उपोषणाला बसायला तयार आहोत.
ज्यांनी रामाची पूजा केली त्यांना संपूर्ण अधिकार मिळायला पाहिजे होते, मात्र भगवंतांनी अहंकारामुळे ते दिले नाही, असंच घरचं आहे RSS संघाच्या सदस्यांकडे केलं.
मी आत्ता त्याच्यावर बोललेलो आहे, हिंदीमध्ये बोललो मी, समजून घ्या.
अरे पांडे, अरे पांडेजी बोल रहे ना,
हां, काय आहे,
तर ज्या रामाची पूजा केली त्या रामाच्या नावानी पूजा केली, त्यांच्यामुळे संपूर्ण हे मिळायला पाहिजे होतं, मात्र ते भेटलं नाही. भगवंतांनी अहंकारामुळे ते काढून घेतलं, असा घरचा आहे RSS संघाच्या सदस्यांनी.
प्रभू श्रीरामानं नरेंद्र मोदींचा पराभव केला. नरेंद्र मोदींनी अयोध्येत जाऊन रामाची पूजा अजिबात केली नाही, तर स्वतःचीच पूजा करून घेतली.
आपण जर अयोध्येतला श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहिला असेल तर सर्व कॅमेरे हे रामाच्या मूर्तीपेक्षा हे नरेंद्र मोदींवरच होते. त्यांनी रामाची पूजा केली नाही, त्यांनी त्यांच्या चमच्यांकडून आणि भक्तांकडून स्वतःची पूजा करून घेतली. त्याच्यामुळे प्रभू श्रीरामानं अहंकाराचा पराभव केला. रामायणामध्ये रावण हा अहंकारी होता, म्हणून रामाकडून त्याचा पराभव आणि वध झाला. लोकशाहीमध्ये मतपेटीतून हा पराभव घडवून आणला, तरी हा पराभव अर्धवट आहे. पूर्ण पराभवासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा अहंकार खतम करण्यासाठी त्यांनाही पुढे यावं लागेल. आतापर्यंत जे केलंय ते विरोधी पक्षांना आणि जनतेने केलं आहे. तुम्ही काय केलं
संघाकडून रोज घरचा आहे दिला जातोय भाजपला, कुठेतरी संघ
सर, देवेंद्र फडणवीस का कहना है।
बघा, ते काय त्यांचं काय दुखावलं वगैरे त्यात मला पडायचं नाहीये.
दुखावला आहे का?
संघाला या देशाच्या लोकशाहीची, सभ्यतेची, राजकीय सभ्यतेची, संस्काराची चिंता असेल तर RSSनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न जोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि मला पूर्ण खात्री आहे, RSSने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत 15 मिनिटे राहू शकणार नाही.
पण निकालानंतर का बोललं जातं RSS कडनं यावर?
याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे आणि अहंकाराचा पराभव करायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सरकार जे आहे, मोदीचं अहंकारी सरकार, त्याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडतायत असं मी मानेन.